कालपासून पावसाची जोरदार बॅटिंग ज्या आहे ते सुरू आहे आपण पाहतोय आज सकाळपासून जे आहे ते पावसाने जोरदार बॅटिंग ज्या आहे ते सुरू केलेली आहे मी सध्या कुंडलिका नदीच्या इथं आहे आपण पाहतो कुंडलिका नदीने देखील धोक्याची पातळी जी आहे ती ओलांडलेली आहे कुंडलिका नदीने रौद्रूप धारण केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय कुंडलिका नदीवर तर छोटा पूल पण पाणी गेला नाही छोटा पूल पूर्णपणे वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आलेला आहे आणि पर्याय जे आहे ते मोठ्या पुलावरून वाहतूक जे आहे ते सुरली सुरू आहे पण आपण पाहिलं तर आज मोठ्या प्रमाणात ज्या इथं पावसाची बॅटिंग सुरू आहे त्यामुळे अनेक सखोल भागामध्ये जे आहे ते पाणी शिरलेलं आहे मग रोहा राज्य महामार्ग असेल किंवा दमखाडी नाका असेल अनेक सखोल भागामध्ये जे आहे ते पाणी शिरलेला शिरलेलं आहे असंच जर पाऊस राहिला तर पूरजन परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही आपण जर पाहिलं तर, तर प्रशासनाकडून रोहानगरपालिकेकडून जे आहे ते गाडी फिरवून जे आहे ते लोकांना सतर्क राहण्याचा इशारा ज्या इथे देण्यात आलेला आहे की कामाव्यतिरिक्त कुणी घराबाहेर पडू नका अशा देखील रोहा नगरपालिका प्रशासनाकडून जे आहे ते कळवण्यात आलेलं आहे आणि जे नदीकाठची गावं आहेत त्या नदीकाठच्या गावांना प्रशासनाकडून जे आहे ते सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलेला आहे कॅमेरा पर्सन दीप वाडेकर सह मी अक्षय जाधव रोहा रायगड